बुलढाण्यातील पातुर्डा गावामध्ये रविवारी राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषद पार पडली. या परिषदेमध्ये Bachchu Kadu यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या अधोगतीला सरकारच जबाबदार असल्याचा हल्लाबोल त्यांच्याकडून करण्यात आला. तसंच शेतकरी आत्महत्येवरूनही प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. अरे आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला संपवा असा सल्लाच बच्चू कडूंनी शेतकऱ्यांना दिलाय. तर शेतकरी प्रश्नावर कुणीही राजकारण करू नये, सर्वांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं पाहिजे असा सल्ला कृषी मंत्री Datta Bharane यांनी दिलाय.
अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय पाहतोय सरकार.
भाऊ माझे मित्र आहेत. ही वेळ खरं तर राजकारण करण्याची नाही आहे. ही वेळ आहे, आज खरंच सांगतो की ग्रामीण भागामध्ये आपण पण सगळेजण मीडियाचे प्रतिनिधी आहात, पत्रकार आहात आणि आपण जर एखाद्या त्या ज्या जे जे नुकसान झालं त्या क्षेत्रात तिथं जर आपण त्यांना भेट द्यायला गेली तर आपल्यासुद्धा डोळ्यातनं पाणी येतंय आणि शेतकरी अडचणीत असल्यामुळं निश्चित प्रकारे मला सगळ्यांना एक विनंती करायची, यामध्ये कुणीच राजकारण न करता आपल्या शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत होईल आणि शेतकऱ्याचं अश्रू कसं पुसलं जाईल, शेतकरी कसा परत उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला गेला पाहिजे.
Zee Chovis Taas.